तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच असेल. एका मोलमजुरी करणाऱ्या आईनं आपल्या तीन वर्षाच्या निष्पाप बाळाला कडक उन्हात दगडाला बांधून ठेवलं आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून पाहणाऱ्यांचे डोळे पाणावले आहेत. आईच्या या कृतीमागे क्रूरता नसून असहाय्यता आणि गरिबीचा आक्रोश आहे. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते, खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. आई जगातील सर्वात मोठा योद्धा आहे असं म्हटलं जातं, कारण तिची तुलना इतर कोणाशीच होऊ शकत नाही. ती स्वतःचा त्रास विसरून आपल्या मुलांची काळजी घेत असते. आईच्या त्यागाच्या आणि शौर्याच्या अनेक गोष्टी आपण ऐकत आणि पाहत असतो. पोटच्या मुलाला दगडाला बांधून मजुरी करणाऱ्या आईचा एक भयान वास्तव्य दाखवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लहान मुलाला दगडाला बांधून आई मजुरीचे काम करते. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजाचं पाणी होईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका मोलमजुरी करणाऱ्या आईनं आपल्या तीन वर्षाच्या निष्पाप बाळाला दगडाला बांधून ठेवलं आहे. दरम्यान या व्हिडिओत यूट्यूबर शीतल दानवले यांनी यावेळी मुलाच्या आईला या संदर्भात विचारले, मुलगा तीन वर्षाचा झाला तरी त्याला बोलता येत नाही, या मुलाला दवाखान्यात दाखवलं नाही का, असा प्रश्न त्याच्या आईला विचारण्यात आला. तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर हृदय हलवून टाकणारे होते. या मुलाच्या आईनं सरळ पैसे नाहीत त्यामुळं दवाखान्यात त्याला नेले नाही असं सांगितलंय. मजुरीचे काम करत असताना आपल्या नजरेपासून आपलं लेकरू लांब जाऊ नये यासाठी त्याच्या पायाला दगड बांधून काम करण्याची वेळ या आईवर आली. पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या तीन वर्षाच्या चिमुकल्याला चक्क भर उन्हात दगडाला बांधून ठेवत मजुरी करणारी आई. साताऱ्याच्या महाबळेश्वरमधला दानवली या दुर्गम खेड्यातील हा व्हिडिओ आहे. बाळ लहान असल्यानं कुठे जाऊ नये, त्याला काही होऊ नये आणि पोटा पाण्यासाठी आपल्याला चार पैसे कमवता यावेत म्हणून एका महिलेनं तापत्या उन्हात आपल्या तीन वर्षाच्या चिमुरड्याला दगडाला बांधलं. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री ekanath Shinde यांनी या घटनेची दखल घेत या मजूर कुटुंबाची सगळी जबाबदारी उचलण्याचा निर्णय घेतला आहे. ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात या मुलावर वैद्यकीय उपचार होणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेचे वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटेंनी यात लक्ष घातलं असून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनने पूर्ण जबाबदारी घेतली आहे. जिथं रोजचं पोट भरताना कसरत करावी लागते तिथं उपचारासाठी पैसे तरी कुठून येणार या सवालानं ग्रासलेल्या चव्हाण कुटुंबाला मुलावर उपचार करता येत नव्हते आणि ही परिस्थिती योग्य त्या मार्गानं शासनापर्यंत पोहोचली आणि थेट मदतीचा हात पुढे आलाय. न बोलता येणाऱ्या या चिमुकल्या निलेश चव्हाणला लवकरच आईला हाक मारता येईल अशी आशा बाळगूयात.
गरिबी वाईट नसते, पण ती जेव्हा माणसाला असह्य बनवते तेव्हा तिच्या वेदना असह्य होते. मात्र या लढ्यात माणूस कधी ना कधी उभा राहतोच, कारण जिथं आशा असते तिथं मार्ग नक्कीच सापडतो. उपमुख्यमंत्री Eknath Shinde केलेल्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Adhunik Kesari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.